नवनिर्वाचित संचालकांचा आमदार डॉ संजय कुटे यांच्या हस्ते सत्कार. संग्रामपूर तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक दिनांक 31 मे रोजी पार पडली. त्याचा निकाल काल 1 जून रोजी घोषित करण्यात आला. यामध्ये शेतकरी परिवर्तन पॅनलचा दणदणीत विजय संपादन केला आणि 15पैकी 14 संचालक विजयी झाले. या सर्व विजयी संचालकांचा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते पुष्पहार घालून व पेढा भरवून त्यांची निवासस्थानी उत्साह सत्कार करण्यात आला. यावेळी शेतकरी परिवर्तन पॅनलची विजयी पताका फडकवण्यासाठी झटलेले संग्रामपूर तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार कुटे यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनात ही निवडणूक लढल्या गेली. यावेळी सूक्ष्म नियोजन करीत संग्रामपूर तालुका अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती भाऊराव पाटील यांच्या नवीनतम कार्यकाळात भाजपा परिणित पॅनलची ही पहिलीच निवडणूक संग्रामपूर तालुक्यात लढली गेली. त्यामुळे विरोधी पॅनलला सोसायटी मतदारसंघातून फक्त एकच जागा निवडून आणता आली, तर इतर सर्व मतदारसंघात शेतकरी पॅनलचे छत्री या निशाणीवर एकूण 14 संचालक निवडून आले. निकाल जाहीर झाल्यानंतर परिवर्तन पॅनलचे सर्व विजयी उमेदवार, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी फटाके फोडून, पेढे वाटून, ढोल ताशे वाजवीत मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी कार्यकर्त्याच्या जोरावर आपण संग्रामपूर तालुक्यातील सहकार क्षेत्र पूर्णपणे काबीज केले असून ते निरंतर टिकवण्याची जबाबदारी तुमच्यावर आली आहे. तसेच या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी पॅनलवर दाखवलेला विश्वास आणि परिवर्तन पॅनलमधील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीच्या जोरावर हा भरघोस विजय संपादन करता आला असून सर्व विजयी संचालकांनी संग्रामपूर तालुका खरेदी विक्री संस्थेच्या माध्यमातून सर्वांच्या सहकार्याने विकासात्मक व शेतकरी हिताची कामे करावीत, असे प्रतिपादन शेवटी आमदार संजय कुटे यांनी उपस्थित सर्व संचालकांना केले. साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, जळगाव जामोद.